श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी. जेजूरगड पर्वत शिवलिंगकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर. नाना परींची रचना रचली अपार, तयस्थळी नांदे स्वामी शंकर. जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तूची प्रचंडा. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. चंपाषष्टी. चंपाषष्टी म्हणजे मार्तंड भैरवांचा म्हणजेच मल्हारी देवाचा मोठा आणि चैतन्यपूर्ण उत्सव. चंपाषष्ठीचा संबंध खंडोबाच्या एका महत्त्वाच्या पराक्रमाशी जोडला आहे. आख्यायिकेनुसार खंडोबाने चंप आणि मुंड या दोन असुरांचा वध करून धर्माची स्थापना केली. या विजयाच्या स्मरणार्थ ही तिथी साजरी केली जाते. खंडोबाची पूजा. भक्तजन खंडोबाच्या मूर्तीला किंवा तलवारीला फुले वाहून पूजा करतात. जेजुरीसारख्या ठिकाणी गोंधळ आणि भजन कीर्तन केले जाते. प्रसाद व अन्नदान या दिवशी मोठ्या प्रमाणावर केला जातो, जी सेवा आणि मानवतेचे प्रतीक मानले जाते. चंपाषष्टी खंडोबाच्या विजयाचे प्रतीक आहे, तर अन्नदान ही मानवतेची सेवा आहे. या दोन्ही परंपरा समाजाला श्रद्धा, एकता आणि सेवा यांचे महत्त्व पटवून देतात. चंपाषष्ठीच्या निमित्ताने प्रत्येकजण आपापल्या घरी आपापल्या कुळानुसार कुळाचार पाळत असतात. चंपाषष्ठीच्या दिवशीपर्यंत खंडोबाचे नवरात्र स्थापन करून शेवटच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी तळीभंडार केला जातो. तळीभंडार हा प्रत्येकजण आपापल्या कुळाचारानुसार करत असतात. यामध्ये नैवेद्याला बाजरीची भाकरी, नवीन कांदा, वांग आणि लसणाची पात टाकून केलेला वांग्याचं भरीत, त्याचप्रमाणे पूर्णावरणाचा नैवेद्य, याचा नैवेद्य khandoba महाराजांना अर्पण केला जातो. खोबरं भंडारा या तळीमध्ये ठेवून त्याची उधळण केल्या जाते.
तळीची पूजा बैठक किंवा तळी भंडार उचलण्याची पूजा बैठक ही घोंगडीच्या आसनावर केली जाते. काही ठिकाणी ताटामध्ये कळस मांडतात, तर काही ठिकाणी नुसता khandoba महाराजांचा टाक हा तळीच्या ताटामध्ये ठेवला जातो. खंडोबांच्या पूजेमध्ये अतिशय महत्त्वाची असते ती म्हणजे हळद, म्हणजेच भंडारा. तर खंडोबाला भंडारा म्हणजे हळद प्रिय असण्यामागे एक अतिशय प्राचीन आणि पौराणिक कथा दडलेली आहे. शंकराच्या दरबारातील सर्वजण गौरवर्णी आणि सुंदर होते. याला अपवाद होती फक्त रजनी. रजनी म्हणजे रात्र. आपण काळे असल्याचा तिला मोठा विषाद वाटे, परंतु ती भगवान शंकरांची महान भक्त होती. एकदा शंकर प्रसन्न झाल्यावर रजनीने त्यांना आपणास गौरवर्णापेक्षाही आकर्षक सुवर्णासारखी पिवळी करा अशी प्रार्थना केली. त्यावर शंकर भगवानांनी तिला स्कंद पर्वतावर जाऊन औषधी वनस्पतीचे रूप घे, मार्तंड अवतारात मी तुझा उद्धार करेन असे सांगितले. त्याप्रमाणे रजनी स्कंद पर्वतावर गेली. पुढे मार्तंड अवतारात शंकराने तिला स्वतःचे भाळी फासले, तिची उधळण केली. भक्त त्या हळदपुडीला कालांतराने भंडारा म्हणू लागले. वाग्दत्त वधूला हळद लावण्याची प्रथा आहे. हळद दाबून धरल्यास जखमेतून होणारा रक्तस्राव थांबतो, जखम अल्पावधीत भरून येते. खाद्यपदार्थात टाकताच त्याला आकर्षक रंग आणि चव येते. अशी ही हळद म्हणजे भंडारा khandoba महाराजांना अतिशय प्रिय आहे. मणी आणि मल्ला या दैत्यांचा ज्यावेळेस खंडोबांनी म्हणजे मल्हारींनी वध केला, त्यावेळेस त्या गावातील, त्या परिसरातील श्रीमंत लोकांनी सोने व चांदी यांची उधळण करून khandoba महाराजांच्या म्हणजे मल्हारीच्या विजयाचा विजयोत्सव साजरा केला. पण जे आर्थिक परिस्थितीने कमकुवत होते, जे गरीब होते, ज्यांच्याकडे सोने नाणे यांची उपलब्धता नव्हती, त्यांनी सोने म्हणून हळद आणि चांदी म्हणून खोबरे, वाटीचे तुकडे याची उधळण केली. आणि त्यामुळेच khandoba महाराजांच्या जेजुरीच्या मंदिरामध्ये किंवा khandoba महाराजांच्या कुठल्याही पूजेमध्ये हळद आणि खोबरे यांची उधळण करण्याची परंपरा सुरू झाली. चंपाषष्टीला घरोघरी तळी भरतात. तळी भरणे हा एक कुळाचार आहे.
तामणामध्ये विड्यामध्ये विड्याची नागवेलीची पाने, सुपारी, देवाचा टाक, खोबऱ्याचे तुकडे, भंडारा इत्यादी साहित्य घेऊन 3, 5, 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी एकत्र येऊन सदानंदाचा येळकोट या गजरात ताम्हण वर खाली 3 वेळा उचलले जाते. तदनंतर पान ठेवून त्यावर किंवा टोपी ठेवून किंवा फेटा ठेवून त्यावर ताम्हण ठेवले जाते. देवाला भंडारा वाहून उपस्थित सर्वांच्या कपाळी भंडारा लावल्यानंतर पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात ताम्हण उचलले जाते. सरते शेवटी तळीचे ताम्हण सर्वांच्या मस्तकी लावले जाते. 3 वेळा ताम्हण उचलून वर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करतात. मराठीमध्ये एखाद्याचे समर्थन करणे किंवा उदो उदो करणे या अर्थाचा वाक्प्रचार तळी उचलणे या. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.